नमस्कार, जय जिजाऊ. काल दोन फेब्रुवारीला महाविकास आघाडीची बैठक आयोजित करण्यात आली होती. त्या बैठकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे शिष्टमंडळ माझ्या नेतृत्वात सहभागी झाले होते. त्या आधीच्या बैठकीत महाविकास आघाडीने वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष श्री बाळासाहेब आंबेडकर आणि प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर उपस्थित राहिले पाहिजे असे सांगितले होते. महाविकास आघाडीच्या विनंतीला मान देऊन वंचितचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय बाळासाहेब आंबेडकर, प्रदेशाध्यक्ष माननीय रेखाताई ठाकूर हे उपस्थित होते. बैठकीमध्ये निर्णय घेण्याचा अधिकार मला देण्यात आला आहे. या बैठकीमध्ये असे ठरले की जागा वाटप बोलणी सुरू करण्याआधी तात्विक मुद्द्यांवर आपण एकत्र आलो पाहिजे. राजकीय पक्षांमध्ये एकमेकांच्या भूमिकेसंदर्भात अस्पष्टता राहू नये म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मसुदा हा देण्यात आला. हा मसुदा महाविकास आघाडीच्या प्रत्येक घटक पक्षाने त्यांच्या पक्षात विचारविनिमय करून करावा. त्यांच्या पक्षात याच्यावर एकमत झालं की तो ड्राफ्ट चार दिवसात फायनल करावा. त्यासाठी प्रत्येक पक्षाने दोन दोन प्रतिनिधी द्यायचे, त्या प्रतिनिधींनी मसुद्याला अंतिम स्वरूप द्यायचे आणि त्यानंतर जागा वाटपावर चर्चेला सुरुवात होईल. परंतु काँग्रेस पक्षाने यासाठी एक अध्यक्ष घोषित केला, तो म्हणजे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण. पृथ्वीराज चव्हाण हे काँग्रेस पक्षाने स्वतंत्र निवडणुका लढल्या पाहिजे या भूमिकेचे आहेत आणि याआधी त्यांनी अनेकदा हे जाहीरपणे सांगितले आहे. काँग्रेस कार्यकर्त्यांना आम्ही विचारतोय की मसुदाच तयार झाला नाही तर पुढची बोलणी होत नाही. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी पटोले यांना विचारायला हवे की आपण युतीच्या विरोधात आहात का? कारण कसं, प्रमुख पदे युतीच्या विरोधकांना दिली तर युती होणार कशी? काँग्रेस कार्यकर्त्यांनो, तुमच्या माहितीसाठी हा व्हिडिओ आम्ही बनवलेला आहे. धन्यवाद.